राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी म्हणून एक पण केलाय. तो पण म्हणजे जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाहीये तोपर्यंत मी चप्पल पायात घालणार नाही असा त्यांचा पण आहे. आणि आता आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर आहेत. काय नेमकी तुमची मागणी आहे? तुम्ही चप्पल पायात न घालण्याचा पण केलाय.
आपण बघितलं तर या पावसाळ्यामध्ये गेल्या 32 वर्षात धाराशिव जिल्ह्यामध्ये एवढा मोठा कधीच पाऊस पडला नाही. आमच्या जिल्ह्याची सरासरी 610 मिलीमीटर आहे, परंतु 1278 मिलीमीटर पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झाला आहे. आणि या मोठ्या पावसामुळं, या पुरामुळं, या पावसाच्या ह्याच्यामुळं आमची शेती उद्ध्वस्त झाली आहे. आणि आता ही शेती जर पूर्वपदावर आणायची असेल तर इथल्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी मिळायचं हे एकमेव वेळ आहे असं आमच्यासारख्या शेतकऱ्याला वाटतं. आज शेतीचा आमच्या मसनवाटा झालाय, म्हणून आमच्या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याची, शेतमजुराची सगळ्याची धारणा आहे की आता या शेतीला उभारणी आणण्यासाठी जर काही शासनानं मदत केली मायबाप सरकारनं तर आता संपूर्ण कर्जमाफी करावी. आणि त्यासाठी मी दसऱ्यापासून पायामध्ये चप्पल घालायची नाही असा मनोदय व्यक्त केला आहे. हा माझा आत्मक्लेश आहे. या जिल्ह्यातल्या तमाम शेतकरी शेतमजुरासाठी आपण काय जर देऊ शकत असेल, त्याच्यासाठी लढू शकत असेल तर त्यासाठी हा माझा मनोदय आहे.
सरकारने शेतकऱ्याला पॅकेज दिलंय, त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी नाहीत का? ते कमी आहे का सरकार शेतकऱ्यांना?
आज आमच्या जिल्ह्यामध्ये हजारो हेक्टर जमिनी वाहून गेल्यात आणि शासनानं पॅकेज डिक्लेअर केलंय. शासनानं सांगितलं की 18,500 देऊ, प्रत्यक्षात त्यांनी 8,500ची घोषणा केली. आज प्रत्यक्षात शेतकऱ्याला 5,100, 5,200 रुपये हेक्टरला मिळालेत. म्हणजे शासनाची ही फसवी घोषणा आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की हजारो हेक्टर जमिनी वाहून गेल्यात, माती खरडून गेली, जमिनीची सुपीकता नष्ट झाली हजारो हेक्टरवरची. शासनानं सांगितलं की आम्ही तुम्हाला याच्यासाठी 3.5 लाख रुपये देऊ, 50,000 47,000 रुपये रोख देऊ आणि 3 लाख नरेगामधून तुम्हाला काम करण्यासाठी देऊ. मायबाप सरकार, आज आमच्या जिल्ह्यामधली सगळी शेतं, तळी, सगळ्या नद्या पूर्ण पाण्यानं भरून आहेत. एक वर्ष या तळ्यामधून, या नद्यामधून पाणी हटणार नाही आणि मग तुम्ही कुठून गाळ आणून शेतामध्ये टाकायचा हा सगळ्यात समोरचा प्रश्न आहे. एक वर्षभर नदीतला, शेतातला, तळ्यातला गाळ आणता येणार नाही आणि नरेग्यातले पैसे कधी मिळणार? म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्याला पैसे द्यायचे नाहीत अशी शासनाची भूमिका आहे.
पुढची भूमिका काय आहे आता? मागण्या तर तुमच्या रास्ता आहेत, शेतकऱ्यांसाठी. पुढची शरद पवार राष्ट्रवादीची मागणी काय आहे, भूमिका काय?
आम्ही शेतकऱ्यासाठी लढत राहणार. शासनाच्या या फसव्या घोषणा शेतकऱ्याच्या पदरी पडेल. शासनाने दिलेल्या योजना, आमची मागणी आहे की या योजनामध्ये किचकट अटी टाकू नका. शेतकऱ्याला आता सरळ सरळ मदत करा, त्यांना शेतीमध्ये उभं राहायचा प्रयत्न करा, अशीच आमची शासनाबरोबर ही आहे इच्छा आहे. आणि जर ही या शासनानं मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही शासनाच्या विरोधामध्ये सर्व पातळीवर आम्ही शासनाच्या विरोधामध्ये लढू.
एकंदरीतच शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आम्ही लढतोय आणि शेतकऱ्याची कर्जमुक्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असा पण राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील दुधगावकर यांनी केला. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.